हे चला, आम्ही सगळे चाललोय आता आमच्या गावच्या अ, शिंगुदेवीच्या डोंगरावरती. तर अ, ब्लॉगला सुरुवात करतोय. पुढे बघा. बोला शिवबाई माते की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती जय. चला, खूप अ, उंचावरती डोंगर आहे. अ, तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दिसेलच. आणि आम्ही गणपतीला गावी आल्यानंतर दरवर्षी आम्ही शिंगुदेवीला जातोच. तर अ, नक्कीच बघा पुढे व्हिडिओ.
आणि हा आहे आमच्या शिंगुदेवी मातेचा डोंगर. दरवर्षी आम्ही या डोंगरावरती आईच्या दर्शनाला जातो.
ये चला.
आणि तुम्ही बघू शकता जंगलातून वाट काढत काढत भक्तगण कसे लाईनीत चालले आहेत आणि जयघोष चालू आहे.
मोरया मोरया, जय सोय
हे सगळे हसत आहेत त्याच्यामागचं कारण म्हणजे एकच,
जय.
सगळ्या देवी देवतांचा जयघोष होतो त्यावेळेला मला अल्याड पल्याड या चित्रपटातील एक सीन आठवतो.
वरती बघ. हा,
दादा म्हणतोय भारीच होणार व्हिडिओ. आत्ताच आम्ही अर्धा टप्पा पार केलेला आहे, अजून बरंच ट्रेकिंग करायचं बाकी आहे. आणि तुम्ही बघू शकता ही चिमुकली आणि सगळेच जण किती उत्साही आहेत की आपण देवीच्या दर्शनाला जातोय त्यासाठी.
वरती बघा.
माहेरवशनी आणि सुहासिनी देवीला ओटी घेऊन येतात आणि देवीजवळ गारणं घालतात, नवस करतात.
म्हणजे हात दाखवते की वाचाकलं.
रखवालीचा प्रत्येकजण नारळ ठेवतो. रस्ताच एवढा अवघड आहे की खाली बघून चालावं लागतं की दगडी आणि पायवाट आहे, रानवाट असल्यामुळे खूप काळजीपूर्वक चालावं लागतं.
चला चला, दिसताय. वरती बघा, वरती बघा. मिंट्या होय, चल चल, जाऊ दे, जाऊ दे, चल, बरोबर आहे.
संपूर्ण व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा आणि कमेंट करून आपलं मत आम्हाला कळवा. खरी कसोटी ही वरती सोळाच्या इथे गेल्यानंतर असते, त्यामुळे सर्वांना प्रश्न पडतो की वरती कसं चढायचं. पण आईचा महिमाच असा आहे की ती प्रत्येक भक्ताला आपल्या दर्शनासाठी घेऊन येतेच. तुम्ही या चिमुकल्यांची एनर्जी बघत असाल की किती आनंदी आहेत ते देवीच्या दर्शनासाठी. आणि आमची वहिनी
वहिनी चला.
झेपत नाही आपण, काठी घेऊन मी येतलय अशी सांगत होती. आणि फायनली ती इली आ. गणपतीच्या आदल्या दिवशीच ती सांगते की आपण शिंगुदेवीला जायचं आहे म्हणून. त्यामुळे आमच्या घरातले सगळीच मंडळी तयार झाली आणि आम्ही सगळे दर्शनासाठी जात आहोत.
एवढी ट्रॅकिंग केल्यानंतर तहान लागेल म्हणून आमच्या बंधूंनी पाण्याची बॉटल घेतली आहे. आणि बघताय तुम्ही की इथूनच खरी सुरुवात आहे चढण चढायची. आमचे बंधू आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही कोकणातील नामवंत भजनी बुवा अरविंद जांभवडेकर. ही माझी बहिणाबाई आणि हे तिचे मिस्टर. ॲक्च्युली हा माझा क्लासमेट हा
ए बाबू, ती श्रद्धा श्रद्धाला चढायला जमणार नाही.
आणि फुल पोज बीज देतात सगळे ट्रॅकिंग करता करता. ही माझी वर्गमैत्रीण आणि तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा, तेही आमच्यासोबत आले होते.
गणपती बाप्पा.
प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो फक्त आईच्या दर्शनासाठी जाण्याचा आहे.
तू आल्याशिवाय कट नाही करणार, काय काळजी करू नकोस. फास्ट मुव्हिंग मध्ये जाणार आहे हा. कमीत कमी दोन मिनिटाचा व्हिडिओ झालाय.
शेवटी राहिलो होतो मी आणि मी पण एक पोज दिले आणि ट्रॅकिंगला सुरुवात केली. आता इथून खरी कसोटी होती, त्यामुळे इथे थोडा वेळ आम्ही थांबलो. तुम्ही बघू शकता व्ह्यू किती उंचावरती आम्ही आहोत आणि हे दृश्य सह्याद्रीच्या रांगांचं आणि आमच्या देवीचं मंदिर किती उंचावरती आहे. फायनली आम्ही चालता बोलता देवीच्या मंदिरापर्यंत पोचलो. पाषाणी दगड आणि दगडात देवीचं वास्तव्य. आमच्या पूर्वजांनी सांगितलं होतं की देवीचा कौल आहे की एका रात्रीत निगडीच्या खांबाचं मंदिर बांधावं, पण ते शक्य नाही होत आहे. आईलाच तिचा महिमा माहिती, यामागे काय गुपित आहे. थोडा वेळ बसल्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली, कारण बरीच मंडळी होती, त्यामुळे प्रत्येकाला पूजा करता यावी, आईचं दर्शन घेता यावं. आणि काही मंडळी दमली आहेत, ती वरती बसलेत.
हे हे लाडू तिथे पाच काउंटर, तिथे लाडू तिथे बाजूला ठेव, तिथेच ठेव. शारदा कुठे आहे?
आईच्या दर्शनाला आल्यानंतर तुम्ही प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद बघू शकता. आणि ही कोणाक तरी फोन लावून सांगता की मी शिंगूदेवीच्या दर्शनाक गेलो आहे म्हणून. आणि प्रत्येकजण सेल्फी बिल्फी काढूक, फोटो काढूक सुरुवात करतात, कारण दृश्यच असं असतं की फोटो काढल्याशिवाय राहू शकत नाही. त्यानंतर आम्ही भजन केलं, कारण माझ्या भावाचा निवास होता की इथे येऊन भजन करायचं, तर आम्ही भजन केलं.
आलेले सर्वच भाविक भजनामध्ये तल्लीन होते आणि सर्वांनीच भजनाचा आनंद घेतला. आमच्याकडे भजनाची परंपरा असल्यामुळे महिला वर्ग, छोटे बालकलाकार सर्वच भजनाला बसले आणि भजनाचा आनंद घेतला. या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी विविध गावातून माहेरवसनी आणि इतर भाविक येत असतात. श्रावण महिन्यात खूप वेगळाच अनुभव असतो इथे. प्रत्येक श्रावणी सोमवारी या ठिकाणी जत्राच भरलेली असते. हरिभजनाची गोडी काय असते ते या चिमुकल्याला बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. गाणं म्हणत म्हणत त्याच्या वजनाचा टाळ असेल, पण त्याच एनर्जीने, त्याच उत्साहाने तो वाजवत आहे. बसून भजन झाल्यानंतर सर्वांनी फेर धरला तो वारकरी भजनाचा. आणि पाऊस होता तरीही पावसाचा विचार न करता प्रत्येकजण भजनात तल्लीन झालं होतं. सर्वांसोबत मी पण फेर धरला आणि मीही आनंद घेतला. कोकणात आल्यानंतर स्वर्गसुख म्हणतात ते हेच. भजनं, आरत्या या सर्वांमध्ये वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. माणसाच्या मनात कितीही दुःख असतील, कितीही विचार असतील, तरी भजनं आणि आरत्यांच्या नादामध्ये ते सगळंच विसरता येतं. तुम्ही बघू शकता की छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच भजनाचा फेर धरला होता. टाळ वाजवत आहेत ते आमचे छोटे बंधू बुवा शितेश जांभवडेकर आणि डफली वाजवत आहेत ते डफली वादक श्री राजेंद्र जांभवडेकर. विरार चर्चगेट प्रत्येक लोकलमध्ये उत्तम डफली वादक म्हणून आमच्या दादाचं नाव प्रसिद्ध आहे. महिला वर्गांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता.
भजन झाल्यानंतर आम्ही देवीची आरती केली आणि आरती केल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. या ठिकाणाहून उतरणं खूप अवघड आहे,
फायनली आम्ही शिंगुबाई देवीचं दर्शन घेऊन
पण आईचा महिमाच थोर आहे की ती आपल्या भक्तांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ देत नाही.
सगळ्यांची पार्टी चालू आहे ते फरसाणाची आणि मलाच अजून फरसाण मिळालं नाही. फरसाण वाटप मंगेश जांभोडेकर कधी फरसाण देतील तेव्हा. कचोरी आहे, सगळे फुल एन्जॉय करतायत. आणि फायनली आम्ही शिंगुदेवीचं दर्शन घेऊन आता घरी जातोय. आणि हा व्ह्यू आहे. आता आम्हाला एवढं डोंगर परत उतरायचं आहे बघा. आणि
सर्वजण धमाल मस्ती करतायत, एन्जॉय करतायत आणि जगण्याचा खरा आनंद हाच असतो की आपल्या माणसांमध्ये राहून आपण आपलं आयुष्य आनंदी जगावं. आमचे बंधू मंगेश जांभवडेकर फरसाण वाटप करत आहेत आणि सर्वांनाच भूक लागली होती.
श्रद्धा काय खातेस? काय खातेस?
ही आहे माझ्या भावाची मुलगी आणि ही पहिल्यांदाच शिंगूदेवीच्या दर्शनासाठी आली होती आणि खूप एन्जॉय केलं तिने देखील.
ए गुरुवा इकडे बघ.
आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तुम्ही देखील शिंगूदेवीचं दर्शन घ्या आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.